तर good morning guys, welcome to my new vlog. इकडं मॅच सुरू झाली आणि अजून मी अंथरुणातच होतो. आता जावायला लागत वाटतं. आज जामच लेट उठलो. पहिल्यांदा झाला असं लवकर मॅच आहे आणि मी लेट उठलो. आता पटकन अंथरुणाच्या घड्या घालते आणि जाते. तर गाईज, आंघोळ करून आलो आणि मॅच बघितली.
वॉशिंगटन सुंदर का बैक फुट चेक किया जा रहा है, वो राइट वाले फुट पे ध्यान रखिए.
तर पहिले मी बघितली स्कॉड. तर स्कॉड बघितली तर पहिले मला वाटलं त्या दिवशीचीच टीम ठेवतील, नाहीतर याला आपलं हर्षित राणाला ड्रॉप करतील. तर बघतोय तर आता नितीश कुमार रेड्डी आणि याला हा अर्शदीप सिंगला ड्रॉप करून कुलदीप यादव आणि प्रसिद्ध कृष्णाला घेतलाय.
अच्छे
तर आता मला काय वाटलं की हर्षित राणाला ड्रॉप का नसेल केला की त्यांनी मागच्या वेळी चौदा बॉल अठरा बॉल चोवीस खेळला, परत दोन विकेटी काढल्या. जर तुम्हाला ड्रॉप करायचाच होता एक पेसर तर तुम्ही हर्षित राणाला करायचात ना. तसा पण तो काही करत तर नाही. मागची मॅच तो खेळला आणि एक मॅच बॅट बॅटिंग करून कोण बॅट्समन होत नाही, कोण ऑलराऊंडर होत नाही, तर त्याला ड्रॉप करायचा. आता त्याला कसं करेल तो, जीजीचा कोणतरी लागतोय वाटतं.
वो झूम रहे थे और गेंद को भी
आणि नितीश कुमार रेड्डी बॉलिंगमध्ये नसेल देत होता परफॉर्मन्स तरी तो बॅटिंगमध्ये त्यांनी दिलाच असता शंभर टक्के.
थोड़ी सी लेट रिस्पॉन्स थी मैट रेनशॉ द्वारा, लेकिन ऑल is well.
जर तुम्हाला करायचाच होता तर हर्षित राणाला करायचं, पण नाही, हर्षित राणाला ते करू नाही शकत. तो ऑल फॉर्मॅट प्लेअर आहे, त्याला कसं करतील ते ड्रॉप. आता मला सांगा ह्यो काय करतं टीममध्ये, याचं काय म्हणजे काम काय आहे याचं टीममध्ये?
कुछ हो गया इसमें, लग रहा है इसको थोड़ा सा एंगल खेलना चाहिए.
मागची मॅच तो खेळला जमते, ती पण एक मॅच खेळून कोण बॅट्समन नाही होत. तसा तर भुवनेश्वरनी पण फिफ्टी मारलेले आहेत आणि दीपक चहरनी पण फिफ्टी मारलेले आहेत.
ठीक पीछे डायरेक्ट लगा है वहां पर
बॉलिंग म्हणजे बॉलर, ॲज अ बॉलर म्हणून. बॉल बघा, बॉल बघा,
और इस कला का फायदा अब मिला है.
खतरनाक बॉल,
क्या शॉट नहीं
खत्री. तर बघा बाबा हे सगळं कापतात जेवायला. आणि आता जेवण झाल्यावर आम्ही इकडं गावात चाललोय आणि डायरेक्ट संध्याकाळी जाऊ खेळून. आता गावात जायचं कारण म्हणजे तो साहिलला तर हे विसरलाय त्याचे इयरफोन्स, तर ते द्यायला चाललोय. आता गावात गेल्यावर डायरेक्ट खेळून येऊ संध्याकाळी प्रॅक्टिस करून. आणि आज मी शूज पण धुणार होतो, पण गावातला एक जण बोला नको, बोलते शूज घालून ये आज, बोलते आपण इकडे खेळू शाळेच्या मध्ये. आम्ही पण पिच केलंय पण पाऊस जाम पडलाय दोन तीन दिवस, म्हणून चिखल चिखल झालंय पूर्ण, तर तिथं खेळता नाही येत, म्हणजे रनअपच पूर्ण तिथं भेटतच नाही. बघू शकता आत्ताच आलोय गावातून क्रिकेट खेळून. बाराला गेलो दोन चपात्या खाऊन, आता भूक पण जाम लागलंय. आणि जवळजवळ आम्ही अडीचला गेलो आणि साडेपाचला आलो क्रिकेट खेळून.
तीन तास खेळतच होतो आणि झालंय काय बघा, रक्त मेलाय पूर्ण पायाचा. शूज नेलेले घालायला पण घातलंच नाही, खपलोय पूर्ण पूर्ण खपलोय. आता जेवतोय, झोप पण जाम येते, पाय मारण्याचं दुखतात. तर तुम्ही गाईज बघू शकता रात्रीची आई बाबा झोपलीत आणि यो बघा काय बनवते, मसाला दूध या आणि त्या या मसाला दूध बनवलं तर बनवलं, त्याच्यानं टाकलं कालं मनुक. कालं मनुक कधी टाकलेलं काय गाईज तुम्ही मला सांगा, कमेंट करून सांगा. याला अकल आहे त्या नुबड्याला.
तो काय मसाला दूध आहे?
मग काय आहे? अरे मग एक काल काल मनुक कोण टाकतं एरिया?
मसाला दूध आहे, मसाला दूध आहे, दिसतंय तुला?
अरे मग काल मनुक कोण टाकतं? मसाला दूध असू दे, बैल आहे बैल.
आणलाच आहे.
काल मनुक काल मनुक टाकतं मला नाही माहिती कधी, मी तर नाही कधी बघितलंय. काय ते बघ टाकलंय मनुक टाकताना मला, मी तर कधी नाही बघितलं. शपथ, दूध कमी आणि ते मनुक जास्त दिसतंय. ए ये रे इकडे ये. अरे स्वराज दूध कमी आहे आणि मनुक जास्त आहे. हे बघ, असू दे, बैलच आहे जरासा.
असू दे. घ्या तू. तू खाणार आहेस काय?
मला पण पाहिजे, हट, मला पण पाहिजे.
हट, हट. काय
काय चल दोघांना पण सारखा.
हट.
हट जा गेलास, मला पाहिजे.
बनव तुला पाहिजे असलं तर मग. जा कोण गेलं जा. हा, कशाला बोलतोस मग?
असं दूध बघा, दुधाची क्वांटिटी बघा आणि या मनुकांची क्वांटिटी बघा.
असू दे आणि माझं
नुबडा.
आणि.
तर गाईज बघा, मागाशी सुटलो पण जरा गेम खेळत होतो घरात आहे म्हणून कंटाळा येते. तर आता मला हे कपडे लावायला सांगितलं, म्हणजे काय आता मी बोलू, कपडे बिपडे लावायला सांगता. बघा आज मला वाटते पाऊस नाही आहे, पण काय माहिती पावसाचा काही भरोसा नाही, कधी पण येऊ शकते तो. त्याच्यामुळं आमचे पूर्ण पिचची वाट लागले. एवढे मेहनतीने आम्ही मागच्या वर्षी विकेट बनवली, यावर्षी सगळा त्याचा केला, नेट बीट बांधला, पण काय फायदाच नाही, तिथं प्रॅक्टिसच नाही करायला भेटत. पूर्ण म्हणजे सांगू चिखलच झालंय, पाय जाते पूर्ण आतमध्ये, काय करू काय समजत नाही. आणि मग आप- आम्हाला आता शाळेत खेळायला लागतं, शाळेच्या मध्ये तर शाळेत आहे तिथं रेती आणि कातल, पाय पूर्ण तुम्ही काल बघितलंच असेल माझे पाय कसे सोललं ते. आणि शूज पण घेऊन गेलेलो पण घालायला कंटाळा, म्हणून ते आज आजपासून शूज घालायला लागते, नाही तर मौत आहे आज.
तर तुम्हाला मी मा मागाशीच बोललेलो यो पावसाचा काही भरोसा नाही, कधी पण येईल. आणि आत्ताच तो येऊन गेला मोरका पाऊस. मगाशी एवढा कडक ऊन टाकलेला आणि आता लगेच आला तो. आता पण मला असं वाटतंय ढगाळ वातावरण आहे, यायचे चान्सेस आहेत. तर आता तुम्ही बघू शकता आता चाललोय. तर आता बघा, आता चाललोय आम्ही गावात प्रॅक्टिसला. आणि आज महत्त्वाचं म्हणजे शूज घेऊन जाईन. आज भाई रिस्कच नाही घेणार मी. फॅन बिन बंद करतो, नाही तर माझा काडा काढेल.
खिडकीला ते खिडकीला
खिडकी लावतोय. शूज टाकलेस? माझी चप्पल कुठे आहे रे? पाटी आहे माझी चप्पल, पाटी आहे वाटतं. हाऊस काय कामाचं नाही, चप्पल पण नाही साधी घेऊन आला. चुप चुप के दे. अरे नुबडे दे.
अरे बस.
दे हो, मी चालवतो.
अरे बस.
नंतर चालवतो. ये रा बैल हो पाटी.
हो.
तिथे ट्रॅफिक असेल मारण्याची. बघ हाय काय व्हिडिओ पण काढतोय आणि गाडी पण चालवतोय. हे पाऊस हाय,
काय?
कॅमेरा हलते मारण्याचा. पाऊस हा ये जोरात आला.
फिरव.
आला घराच्या बाहेर निघलो नाही तो आला यो पाऊस.
अरे फिरव.
शी धर रे कॅमेरा धर. तसंच आग लागली. शी रे गेला गेला की काय असं मला वाटतंय.
डोंगरावर जरासा आलाय.
जाऊचा
चल फिरव.
आग लागली काय पाऊस आहे, आता गाडी फिरवली आणि गेला.
मागली आहे पाऊस.
नंतर
पिचची तर पिचची वाट लावली हो आपले.
काय करवंद.
तर गाईज बघा, आलोय गावातून आणि जाऊन पण काय फायदा नाही झाला. म्हणजे गेलो आणि असा पाऊस आला ना, संध्याकाळीच केली डायरेक्ट दुपारी, दुपारची संध्याकाळ झाली. खेळा खेळायलाच नाही भेटला काय. आणि आता पण जाम पाऊस भिजलो पूर्ण. पाऊस ना भीक मांग आहे फक्त. याच्यामध्ये प्रॅक्टिसला नाही भेटत. शी ए एवढा का नुबडा आहे माझा मोबाईल पण, नुसता ब्लर ब्लर ब्लर. तर गाईज बघा, तुम्ही बघू शकता हे झोपलाय आणि याला आईने बोलवलं जेवायला. ऐ ऐ ऐ जेवायला नको आता पिसलं.
अरे बापरे.
जेवायला नको काय तुला? हा ऐ तुला जेवायला नको का?
नंतर.
नंतर कधी? नंतर कधी?
अरे एक गप नाही.
कधी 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 कधी? बघा कसा पिसाल ते. चल रे उघडा, चल जेवायला चल. मग काय झाला उघडायस तर काय झाला? चल जेवायला चले. तर गाईज ही मस्ती अशीच सुरू राहील. तुम्हाला जर व्लॉग आवडला असेल तर नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा, share करा, कमेंट करा, सगळं करा आणि कमेंटमध्ये सांगा कसा व्लॉग आहे ते. तर thank you for watching, bye.